तर आपल्यासोबत विविध विभागातून आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मुंबईतून महेंद्र जोईल, तर नागपुरातून हितेश मेश्राम, तर पुण्यातून अजिंक्य धायगुडे हे जोडले गेलेले आहेत. आत्ताची परिस्थिती आपण मुंबईत जाऊया पाहायला, कारण मुंबईत सध्या खरं तर भाजपाकडून चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला होता. आणि महेंद्र, सध्या आपण पाहतोय की भाजपा हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या या मुद्द्यावर विधानसभा निवडणूक लढवण्याची आता तयारी करताना पाहायला मिळते. आरक्षणाचा मुद्दा राज्यभरात गाजताना दिसतोय आणि याच आरक्षण संपवण्याची भाषा राहुल गांधींनी केली आणि हाच मुद्दा भाजपानं उचलून धरलाय. मुंबईत कसं वातावरण आहे, मुंबईत भाजपा कशी आक्रमक भूमिका घेताना दिसतेय?
प्रज्ञा, राहुल गांधींची अशी वक्तव्य ही पहिलीच नाही आहेत, कारण यापूर्वी त्यांनी अशी काही वक्तव्य केले जेणेकरून महाराष्ट्रातील नेत्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो.
जी
कार्यक्रमात काही दिवस दोन दिवसापूर्वी कार्यक्रमामध्ये राहुल गांधी भारत सुधारला तर आरक्षण रद्द करू असं एक वक्तव्य केल्यानंतर राहुल गांधींवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रात एकंदरीत मराठा आरक्षणाचा मुद्दा असताना, देशात काही जातींमध्ये आरक्षणाचे मुद्दे असताना हे जे वक्तव्य करणं आहे त्याच्यावर वाद निर्माण झाला आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही करण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणावरती ठाम असताना, आक्रमक भूमिका त्यांची असताना आज जे वक्तव्य केल्यानंतर राहुल गांधींना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपच्या वतीने पूर्ण महाराष्ट्र राज्यभरात मुंबईत त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार आहेत.
जी
भाजपच्या वतीने जे आशिष शेलार प्रदेश अध्यक्ष आहेत मुंबईचे, ते घाटकोपर रमाबाई नगर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळ ते आंदोलन करणाऱ्या सोबत पंकजा मुंडेही असणार आहेत.
जी
तर चेंबूर या ठिकाणी प्रसाद लाड आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे अकोला येथे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे भाजप भाजप आक्रमक झाली आहे.
जी
जे राहुल गांधींना पूर्णपणे घेरण्याचा प्रयत्न केलाय.
जी
नेमकं भाजपचा काँग्रेसच्या मनात काय आहे, कारण राहुल गांधींनी असं वक्तव्य केल्यानंतर त्यांचे महाराष्ट्रातले नेते आहेत ते आरक्षणाची भूमिका घेतात.
जी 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 जी
नेमकं काँग्रेसच्या पोटात काय आणि पोटात काय हा प्रश्न निर्माण झालाय.
जी
त्यामुळे काँग्रेस हटाव आणि आरक्षण.
जी महेंद्र, थोडं थांबवते थोडं थांबवते. भाजपाचे Atul Bhatkhalkar हे आपल्यासोबत बोलण्यासाठी जोडले गेलेले आहेत. Bhatkhalkarजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो.
जी, खरं तर राज्यभरात आरक्षणाचा मुद्दा हा जास्त चर्चेला जातोय आणि खरं तर काँग्रेस ही आम्ही आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहोत असं सातत्याने म्हणते आणि त्यांचेच नेते अमेरिकेत जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतायत आणि याच विरोधात आज भाजपा आक्रमक भूमिका घेताना दिसतेय. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा अमेरिकेतल्या वक्तव्यावरनं पुन्हा एकदा उघडा पडलेला आहे.
जी.
काँग्रेसने आणि राहुल गांधींनी कायमच आरक्षणाला विरोध केलेला आहे आणि त्यांनी जे अहंकारयुक्त अशा प्रकारचं विधान केलं की जेव्हा देशामध्ये फेअर सिच्युएशन येईल तेव्हा आम्ही आरक्षण रद्द करू.
जी. जी.
या देशामध्ये फेअर सिच्युएशन आहे हे म्हणणारे आणि ठरवणारे राहुल गांधी कोण? त्यांना कुठ कुठला अधिकार दिला गेला?
जी. जी.
मुळामध्ये आरक्षण आलं ते भारतीय घटनेमुळे आलं.
जी.
भारतीय घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळाली.
जी.
आरक्षण अनुसूचित जाती जमातींना मिळालं, त्याच वेळेला अन्य जमातींना आरक्षण मिळावं याच्याकरता काकासाहेब कालेलकर आयोग एकोणीसशे छप्पन्न साली नेमला गेला. पण त्याच्यानंतर तीस तीस वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. कालेलकर आयोगावर विचार करून ओबीसी समाजाला आरक्षण देण्याकरता काँग्रेसने कधीही हालचाल केली नाही.
जी.
किंबहुना पंडित नेहरूंनी आपल्या अनेक पत्रव्यवहारामधून ते कसे आरक्षण विरोधी आहेत आणि आरक्षण आलं तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने मेरिट मेरिटचा सत्यानाश होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट पंडित नेहरूंनी केलेली आहेत.
जी. जी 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 Bhatkhalkar जी, आपण पाहताय खरं तर सत्ताधाऱ्यांकडून हा मुद्दा उचलून धरण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे विरोधकांकडून असं बोलण्यात येत आहे की राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आलेला आहे, कितपत योग्य आहे?
एकोणीसशे दोन मिनिटं कसा विपर्यास केला गेलाय? फेअर सिच्युएशन आल्यानंतर आरक्षण रद्द करू, कुठली फेअर सिच्युएशन?
जी.
आणि फेअर सिच्युएशन आहे की नाही हे म्हणणारे राहुल गांधी कोण?
जी.
एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्येच आरक्षण रद्द करण्याची भूमिका होती.
जी.
जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या विलीन झालेलं जनता पार्टीचं सरकार होतं तेव्हा काका कालेलकर आयोगावर विचार करण्याकरता मंडल आयोगाची स्थापना झाली.
हम्म.
मंडल आयोगाची स्थापनेचा रिपोर्ट आल्यानंतर काँग्रेसचं सरकार होतं. एकोणनव्वद पर्यंत राजीव गांधींनी, इंदिरा गांधींनी काही केलं नाही.
जी.
आणि मग जेव्हा भारतीय जनता पार्टीचं समर्थित केंद्रातलं सरकार आलं तेव्हा मंडल आयोगाच्या शिफारसी लावून ओबीसी समाजाला आरक्षण दिलं गेलं आणि त्यावेळेला सुद्धा काँग्रेसने, राजीव गांधींनी मंडल आयोगाला विरोध केला होता, हे ऑन रेकॉर्ड आहे.
जी जी.
आणि त्यामुळे काँग्रेस आरक्षण विरोधी राहिलेलं आहे पहिल्यापासून आणि म्हणून आज काँग्रेसच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आहे.
जी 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 Bhatkhalkar जरा वेळेअभावी तुम्हाला इथेच थांबवावं लागतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.